नमस्कार, C I P news Sunil Waghmare आपले स्वागत करीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटामध्ये सदामामा पाटीलचा जाहीर प्रवेश करण्यात आला. त्यावेळेस त्यांना अंबरनाथ शहराध्यक्षपदीची पदभार सांभाळण्याकरता नियुक्तीपत्र देण्यात आले. महायुतीच्या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे सचिव श्री गुलाबराव कोळंबकर यांनी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा अभिनंदन करण्यात आले.
हो, थांबा जरा. अ, खरं तर सर्वप्रथम मी अ, सदामामांना अ, या ठिकाणी मी शुभेच्छा देतो की आज या ठिकाणी सदाशिव मामा यांचं ओरिजिनल राष्ट्रवादी, अर्थात ज्याला कोर्टाने सुद्धा मान्यता दिली, ते आमचे अ, अजित पवार गट राष्ट्रवादी आणि आज त्यांचे अंबरनाथ शहराचे शहराध्यक्ष म्हणून त्यांची काल पदनियुक्ती सुद्धा झाली. खरं तर मी त्यांच्या पदनियुक्तीसाठी, त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याकरता खास या ठिकाणी आलो.
राज्यात महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक होऊ घातलेल्या आहेत. अं, त्याप्रमाणे थोडा कार्यकर्त्यांचा आग्रह पण होता आणि खरं म्हणजे पक्ष बदली करण्याचं खरं जर तुम्ही विचारला की बाबा तुम्ही फास्ट निर्णय का घेतला, मी सगळ्यांची कोणाची अशी मिटिंग घेऊन बोललोच नाही. हा फास्ट निर्णय घेण्याचा पाठीमागचा हेतू एवढाच होता का सदामामाला दुसऱ्या पक्षातले मोठे नेते शोधत होते का तुम्ही आमच्यात या, आमच्यात या. पण आता इकडे तिकडे चुकीचा निर्णय कोणाच्या प्रेशरनी घेण्यापेक्षा किंवा होण्यापेक्षा हा निर्णय मी फट फटकन जोरात घेतला, म्हणजे सर्वांना न सांगता मी घेतला, कारण मला माहिती होता माझ्या कार्यकर्ते माझ्यावर विश्वास आहे. म्हणून पटकन मी आमच्या जिल्हाध्यक्ष असतील तारमाले साहेब आणि सूर्यवंशी साहेब यांच्या कानावर घातला आणि त्यांनी वरती कळवलं. त्यांनी सांगितलं मामाला येऊ द्या, welcome, घेऊन या. आणि लगेच मला वाटतं चोवीस तासात मग हा निर्णय झालेला आहे आणि पटकन निर्णय घेतला मी, शहराध्यक्षपद दिलं. आणि मग सगळ्यांना मी सांगतो आता का आपल्याला एकत्र मिळून काम करायचं आहे. मग युतीमध्ये जो निर्णय अजितदादा तटकरे साहेब घेतील, आमचे जिल्हा अध्यक्ष वगैरे, तो आम्हाला मान्य असेल. आम्ही त्या निर्णयाचं कुठेही म्हणजे असं काही बाधा अडून देणार नाही. शंभर टक्के ते आदेश आम्ही पाळणारे लोक. युतीचा जो निर्णय येईल तो अखेरचा असेल एवढा तर मी शंभर टक्के मानतोय आणि सांगतो सर्वांना.
जर मामा युती न झाल्यास काय पुढे काय निर्णय घेणार?
मग आपलं आपलं अकेला चलो, जे पक्ष सांगतील, जिल्हा अध्यक्ष सांगतील त्याप्रमाणे आम्ही चालणार. मग युती नाही झाली तर हेच सांगतील ना वरचे लोक का मामा आपल्या तयारीला लागा तुम्ही.
तो विषय आमचा नाही, आमचा महायुतीचा विषय आहे. तिथे आमचे वरिष्ठ नेते, राज्याचे नेते जो निर्णय घेतील तो त्याचं पुढे फॉलोअप किंवा त्याला पुश करण्याचं काम जिल्हाध्यक्ष म्हणून माझं असेल.
सदामामाचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि अं, जबाबदारी शहराध्यक्ष पदाची दिलेली आहे.
हम्म.
काय सांगता त्यावर?
हो, सांगायचं काय
पुढील पुढील कार्यकारिणी काय जाहीर जाहीर केलेली आहे का?
नाही, मी मगाशी सांगितलं, आता सध्या शहर अध्यक्ष म्हणून सदामामा काम करतील, त्यांच्या बरोबर कार्याध्यक्ष म्हणून डी मोहन सर काम बघतील. हे दोघे नेते अंबरनाथ शहराचे अध्यक्ष म्हणून मामा आहेत, कार्याध्यक्ष आहेत, त्या दोघांनी निर्णय घ्यायचा. त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे वरिष्ठ नेते ताळमळे साहेब, आमचे कमलाकर अण्णा सूर्यवंशी, आप्पा मालुसरे हे त्यांना मार्गदर्शन करतील आणि प्लॅनिंगला ते त्यांना मदत करतील.
माननीय सदाशिव पाटील साहेब यांनी अजितदादा गटामध्ये प्रवेश केल्यानंतर आज पहिल्यांदाच या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आम्हाला या ठिकाणी खूप आनंद झाला आहे की अंबरनाथ शहरात आम्ही शेवटच्या टोकावर होतो, पण मामांची भर या ठिकाणी झाल्यानंतर अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि आम्ही चांगल्या ठिकाणावर राहू अशी आम्हाला या ठिकाणी आशा आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सन्माननीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष भरतभाऊ भोईर, माझे सहकारी कमलाकर सूर्यवंशी, आप्पा मालुसरे, जावळे, तशाच पूनम शेलार, सुशीलाताई गायकवाड, घाडगे घाडगे व सर्व पत्रकार बंधू. शहरामध्ये निवडणुकीचं वातावरण आलं, आमच्याजवळ ही माणसं कमी होत, ज्या पद्धतीने आम्हाला अध्यक्ष हवा होता तो नसल्यामुळं काही ठिकाणी चालू होता, पण आज मामाच्या रूपात मामा परवाच्याच दिवशी माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, माननीय आमचे देशाचे नेते माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रवेश करू, तसेच माननीय आमचे प्रदेशचे आनंद परांजपे साहेब, माननीय इंद्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सर्व अंबरनाथ शहराच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आपण प्रवेश केला, बरं वाटलं.
सदा मामाने परवा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवेश केला. म्हणजे आपल्याकडे आला असं नाही, मोठ्या घरात छोट्या घरात आहे, दरवाजा बदली केला.
दरवाजा बदली झाली.
वाडा एकच आहे का तुम्हाला माहिती आहे, वाडा आहे, वाडा एकच आहे, फक्त दरवाजा बदली केले. भाऊ भाऊ वेगळे राहतात ना, तसं होतं. सदा मामा आम्ही सगळे आता एकच राहतो.